नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत सुंदर अशी potli button blouse sleeves design. Potli button बनवण्यासाठी मी ही साडीची पट्टी घेतलेली आहे. वेगळा कलर असला की पोटली बटन उठून दिसतात. blouse चा कलर तुम्ही इथे पाहतच असाल, बॉटल ग्रीन आहे. तरी ते आपण साडीची जी पट्टी घेतलेली आहे तिच्या अशा पद्धतीने मी घडी घालून घेत आहे. तर आता या पट ही पट्टी कशासाठी, तर बटन बनविण्यासाठी. तर ह्या पट्टीची रुंदी दोन इंच रुंद आणि दोन इंच लांब या पद्धतीने असेल. हे पहा, अशा पद्धतीने दोन इंच रुंद आणि दोन इंच लांब घेणार आहे. तर आता इथे मी थोडीशी घडी उघडून घेतली आहे, कारण कापड जास्तीचं कट होईल म्हणून. तर आता दोन इंचावरती अशा पद्धतीने टेप ठेवायचा आणि दोन दोन इंचाच्या पट्टी कट करून घ्यायच्या आहेत. आता हे मी तुम्हाला का सांगते, तर प्रत्येक वेळेस दोन इंचाचं माप घ्यायचं आणि दोन इंचावरती कटिंग करण्यापेक्षा अशा पद्धतीने तुम्ही जर घडी करून एक ब एक साथ म्हणजे बरोबर एकत्र कटिंग केलं तर तुमचा वेळही वाचेल. तर अशा पद्धतीने आता एक दोन्ही बाजूने जॉईंट होतं, ते जॉईंटलाही इथे कट देऊन घ्यायचं आहे. म्हणजे सर्व पट्ट्या आपल्या अगदी दोन तीन सेकंदामध्ये कट होतात. आता बटन बनविण्यासाठी मी इथे घेतलेले आहे थर्मासचे बॉल. आता आपण योग्य फिनिशिंगसाठी कशा पद्धतीने स्लीवचं स्टिचिंग करायचं ते पाहूया. त्यासाठी सगळ्यात आधी आपण पोटली बटन बनवून घ्यायचं आहे. आता पोटली बटन बनवण्यासाठी जे आपण तुकडे बनवलेले आहे कापडाचे ते घेतलेत. त्याच्याबरोबर मधोमध मी थर्मासचा बॉल ठेवलेला आहे आणि कापड त्याला गुंडाळून घेतलेला आहे आणि त्यानंतर मॅचिंग दोरा घ्यायचा आहे आणि हा दोरा दोन तीन वेळा पोटली बटनला व्यवस्थित अशा पद्धतीने गुंडाळून घ्यायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने गाठ देऊन घ्यायची आहे की जी निघणार नाही. एक किंवा दोन तुम्ही गाठ द्यायच्या आहेत आणि नंतर हा धागा कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सर्व पोटली बटन आपण बनवून घ्यायचे आहे. बटन बनविताना थोडंसं व्यवस्थित कापड गुंडाळायचं आहे अगोदर त्या थर्मासच्या बॉलला आणि मग तुम्ही अशा पद्धतीने दोरा गुंडाळून मग गाठ देऊन बटन बनवून घ्यायचे आहे. तर मी अशा पद्धतीने सर्व बटन बनवून घेते आणि मग आपण पुढची स्टेप पाहूयात. मी ते सर्व बटन बनवून घेतलेले आहे. आपण स्लीव्हची शिलाई कशा पद्धतीने करायची ते पाहूया. त्यासाठी बटन आपण अगोदर जे अस्तर आहे त्यावरती जोडून घेणार आहे. त्यासाठी योग्य ती मेजरमेंट घ्यायची आहे. आता आपण स्लीव्हसाठी फिटिंगच्या बाजूकडून दोन दोन इंचाचं मार्जिन सोडणार आहे, त्यामुळे दोन्ही बाजूने मेजरमेंट टेपच्या साहाय्याने दीड इंच शिलाई मार्जिन असतं आणि अर्धा इंचाचा गॅप ठेवायचा, म्हणजेच दोन्ही बाजूने दोन इंचाचं मार्जिन सोडायचं आणि मध्ये जो पार्ट शिल्लक राहत आहे त्या पार्टवरती तुम्हाला जेवढं मेजरमेंट ठेवून पोटली बटन जोडायचं आहे, खूप जवळजवळ जोडायचं असेल तर तुम्ही अर्धा इंच घ्या आणि मीडियम असेल तर अर एक इंचावरती अशा पद्धतीने मार्जिन घ्यायचं आहे आणि हे बटन जोडून घ्यायचं आहे. आता मी स्लीव्हची ही सुईची बाजू आहे जिथे मी मार्क केलेला आहे त्याच्या उलट्या बाजूने मी ही बटन जोडून घेते, म्हणजे सुईची बाजू ज्यावेळेस ही बटन वरती येतील ते पुढे तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यानंतर कळेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा आणि व्यवस्थित पहा लक्षपूर्वक, म्हणजे शिलाई करताना तुमचा गोंधळ उडणार नाही. तर एक एक करून अशा पद्धतीने सर्व बटन मी जोडून घेत आहे. तुमच्याकडे जर एक नॉबची मशीन असेल तर तुम्ही ती यूज करू शकता, म्हणजेच ज्या मैत्रिणीकडे नवीन मशीन आहे त्यांना खूप सोप्या पद्धतीने सेटिंग करता येते एक नॉबचं. आता ही हाफ सेटल मशीन आहे त्यामुळे मी इथे डबल नॉब यूज केलेला आहे. एक नॉब जर तुम्ही यूज केला तर खूप पटकन बटन जोडले जातात स्लीव्जला. तर हे पहा, आता जे मेजरमेंट घेतलेलं आहे त्यानुसारच बटन जोडायचे आहेत, कमी जास्त होऊ देऊ नका, एकसारखे बटन ठेवा म्हणजे स्लीव्जलाही छान लुक येईल. तर सर्व बटन मी अशा पद्धतीने जोडून घेतलेले आहेत. त्यानंतर हे बटनचं जे एक्स्ट्राचं कापड आहे तेही व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे हे पहा अशा पद्धतीने. त्यानंतर घ्यायचं आहे मेन स्लीव्हचं कापड आणि ही स्लीव्ज त्यावरती आपण उलट्या बाजूने ठेवायचे आहे. मेन स्लीव्हचं कापड सुईच्या बाजूने ठेवलं आहे, त्यावरती ही स्लीव्ज बटन आतल्या बाजूने जातील अशा पद्धतीने आणि स्लीव्ज जे आहे ती सुईच्या बाजूने तुम्हाला इथं मी चॉकने मार्क केलेलं दिसत असेल, कारण आपण स्लीव्ज सोडताना फ्रंट आर्महोल आणि बॅक आर्महोल लक्षात राहावं म्हणून मी हे मार्किंग करून घेते, नाही तर दोन्ही स्लीव्ज एकाच बाजूच्या होऊन जातील आणि मग शिवताना प्रॉब्लेम येईल. त्यामुळे आधी उलटी आणि सुलटी बाजू म्हणजे सुईची बाजू जी आहे त्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे, त्याच्या आतल्या बाजूने पोटली बटन जोडायचं आणि अशा पद्धतीने स्लीव्जवर ठेवून मग हे शिलाई मारून घ्यायची आहे क्वार्टर इंचावर, म्हणजे बटन अशा पद्धतीने बरोबर अस्तर आणि ब्लाऊजच्या मधोमध योग्य फिनिशिंगसह जोडले जाते. तर अशा पद्धतीने बटन जोडून झाल्यानंतर ही स्लीव्ज आपण उलटी करून घेतली की यावरती पुन्हा एक बटन व्यवस्थित सेट करत करत एक दाबटीप द्यायची आहे. आता इथे थोडासा वेळ लागतो कारण बटन थोडंसं जाडसर असतं, त्यामुळे इथं शिलाई अगदी काळजीपूर्वक मारायची आहे. आणि शिलाई मारून झाली की जे काही अस्तरचा ओपन भाग आहे त्यालाही शिलाई मारून घ्यायची आहे चारही बाजूने आणि एक्स्ट्राचं जे ब्लाऊजचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे.
तर हे अशा पद्धतीने अगदी फिनिशिंगसह शिलाई मारायची आहे. शिलाई मारताना काळजी घ्यायची की जे मेन blouse चं कापड आहे ते गोळा होणार नाही. अस्तरचं कापड तर कॉटन असल्यामुळे ते गोळा होत नाही, पण जे मेन blouse चं कापड असेल, थोडं सिल्कमध्ये असेल तर ते गोळा होण्याचे चान्सेस जादा असतात. अशा वेळेस तुम्ही इथे पिन लावून व्यवस्थित सेट करून घ्या आणि मग शिलाई मारून घ्या. आता एक्स्ट्राचं कापड कट करून झालं तर अशा पद्धतीने आपली स्लीव्ज तयार होईल. आता आपण इथे थोडंसं व्यवस्थित फिनिशिंग देऊन घ्यायची आहे स्लीव्जला. आता मी तुम्हाला ही स्लीव्ज कशी दिसेल हे दाखवते. त्यासाठी मी आता रफ शिलाई मारून दाखवते तुम्हाला. जी शिलाई मार्जिन आहे त्यावरती, त्याआधी आपण इथं आर्महोलचा आकार थोडासा कमी वाटतोय तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे. या बारीक सारीक गोष्टी देऊन जर तुम्ही blouse ची शिलाई केली तर तुमचा blouse कधीच फसणार नाही. आणि एक स्लीव्ज अशा पद्धतीने डिझाईनच्या स्लीव्ज बनवल्या तर एकच बाजूच्या दोन्ही स्लीव्ज कधीच होणार नाही. त्यामुळे योग्य मार्किंग करणं आणि गोष्टी लक्षात ठेवून जर शिलाई केली तर खूप छान स्लीव्ज तयार होतात. तर अशा पद्धतीने ही स्लीव्ज आता मी तुम्हाला दाखवते. जे शिलाई मार्जिन आहे त्यानुसार शिलाई मारून शिलाई मारून घेते तुम्हाला समजण्यासाठी. तर इथे पाच नंबरची टीप मारलेली आहे आणि आता स्लीव्ज ओपन करून पाहूया. खूप सुंदर अशी पोटली बटन स्लीव्ज आपली तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझी ही स्लीव्ज बनविण्याची पद्धत आवडली असेल तर कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, त्यामुळे तुमचे पुढचे व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.